नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा लेक आलाय आणि लेकाने आणली आहे छान अशी सुरमई. तर म्हटलं त्याला फार सुरमई आवडते, तर अगोदर सुरमई कापून घेते. सुरमई बघा मस्त अशी मोठी आहे. सुरमई बघा कोपरी मार्केटमधून आणलेली आहे, फ्रेश आहे एकदम. तर अगोदर कापून घेते. तर बघा सुरमईमध्ये आहे ना छान अशी गाबोळी आहे, ती अगोदर काढून घेते. माझ्या मुलांना गाबोळी फार आवडते. तर बघा अगोदर आहे ना थोडासा हलकासा कट मारून गाबोळी काढून घेते. गाबोळीला पण कट लागलाय. गाबोळी बघा किती छान आहे. तर बघा गाबोळी आपली किती छान निघालेली आहे, बाजूला काढून ठेवते. तर बघा सुरमईची गाबोळी काढून घेतली आणि आतून छान अशी सुरमई साफ करून करून घेतली आहे. तर आता ही कापून घेते मी अगोदर. बघा सुरमई किती फ्रेश आहे आणि गाबोळी असल्यामुळं हा भाग नरम आहे. तर बघा सुरमईचे असे छान मी पातळ पीस काढलेले आहेत, म्हणजे जास्त पातळ नाही आणि जास्त जाडही नाही. तर बघा अशी छान सुरमईचे पीस करून झालेत. सुरमई बघा किती फ्रेश होती, त्याच्यामुळे व्यवस्थित कापताही आली. पोटाकडचा भाग जो होता तो थोडासा नरमसर होता, कारण त्याच्यामध्ये गाभोळी होती. तर बघा आता ह्याचा आहे ना मी एक वेगळा प्रकार बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत राहा म्हणजे तुम्हाला नक्की कळेल. सुरमई बघा छान मी धुवून घेतलेली आहे. आता अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची जी पेस्ट केली आहे ती पेस्ट याच्यामध्ये टाकून घेते. अद्रक कोथंबीर अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट लावून घेते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आहे तो लावून घेते. आणि बघा एक दहा मिनटं आहे ना मी हिला अशीच ठेवून देणार आहे. ह्याच्याबरोबर आहे ना थोडंसं मी अगोळसुद्धा टाकणार आहे. कोकमाचा वापर न करता कोकमाचा रस जो आहे त्याचा वापर करतेय. तर बघा कोकमाचा सिरप आहे तो थोडासा टाकते. तर बघा कोकमाचा रससुद्धा टाकून घेतलेला आहे आणि आता हे याला छान असं लावून घेते. आता तुम्ही म्हणाल ताई हळद का नाही टाकलीस, तर पुढे सांगते मी हळद का टाकलेली नाहीये ती. तर बघा ह्याला सगळं लावून झालेलं आहे, बाजूला करून ठेवते. त्याच्यानंतर जी गाबोळी होती आणि अर्धी सुरमई होती ते मी साधं फ्राय करणार आहे. तर बघा आपली मच्छी अशी छान मॅरिनेट झाली आहे, बघू शकताय. तर बघा केळीचं पान घेतलंय मी, अगोदर ते कट करून घेते. जे केळीचं पान घेतलंय ना ते कट करून घेतलंय मी आणि आता हे गॅसवर थोडंसं गरम करून घेणार आहे. तर बघा हलकसं गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आहे ना ते नरम पडेल आणि आपल्याला बांधताना ते व्यवस्थित बांधता येईल. तर बघा केळीचं पान जे मी गरम करून घेतलं होतं त्याचे दोन तुकडे करून घेतलेत आणि ते आता अशी ठेवतीये. भात मी शिजून घेतला होता तो असा भात ठेवतीये. त्याच्यानंतर जी मच्छी मी मॅरिनेट करून ठेवली आहे ती ठेवतीये. तर बघा भातावर मी मॅरिनेट केलेली मच्छी ठेवली आहे. आता बघा ही मच्छी आपली फ्राय केलेली नाहीये, तर हे असं व्यवस्थित बांधून घेते. जर असं वाटत असेल की आपल्याला केळीचं पान कमी पडतंय तर एक्स्ट्रा लावलं तरी ते छान पॅक होतं. हे बघा व्यवस्थित असं हे पॉकेट तयार झाले. तर बघा केळीचं पान गरम केल्यामुळे आहे ना ते किती छान नरम झाले आणि व्यवस्थित आपल्याला बांधता येते. तुम्ही केळीच्या पानाचा दोरा सुद्धा वापरू शकता. तर बघा आपलं एक असं छान पॉकेट तयार झालेलं आहे. असंच दुसरंही पॉकेट तयार करून घेते.
आपण मच्छीसाठी आहे ना तेलाचा वापर अजिबात केलेला नाहीये. तर जे डाएटवाले आहेत ना त्यांच्यासाठी सुद्धा ही recipe खूप छान आहे, तुमच्या घरी नक्की करून बघा. तर बघा हे सुद्धा असं मस्त असं फोल्ड करून घेते. आता तुम्ही म्हणाल की ताई तू नक्की काय करतेस, तर मी फोल्ड करतेय आणि फ्राय करत नाही बरं का. तर बघा आता हे असं छान हे सुद्धा आपलं मस्त पॉकेट तयार झालं. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात ना ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा असे सगळे पॉकेट मी तयार करून घेते. बघा असे मी तीन पॉकेट तयार करून घेतलेत आणि आता हे मी स्टीम करायला ठेवून देते. इकडे मी स्टीमर तापत ठेवला होता. आता एक एक पॉकेट आहे ना त्याच्यात ठेवून देणार आहे. तुमच्याकडे जर स्टीमर नसेल तर तुम्ही आपल्या मोदकाच्या चाळणीवरती सुद्धा छान ठेवू शकता. आता बाकीचे जे आहेत ते करूया. आता बघा केळीचं पान जे घेतलंय त्याच्यावरती हा सुरमईचा पीस ठेवतीये आणि हे सुद्धा असं छान बांधून घेतेय. मी क्रॉस ठेवलंय कारण माझ्याकडनं केळीचं पान तुटलंय. तर बघा हे सुद्धा असं छान बांधून झाले. बघा हे सुद्धा असं बांधून घेते. बघा हे तयार झाले. असंच आहे ना दुसरं सुद्धा तयार करून घेते. बघा किती छान पॉकेट तयार झाले आपलं. इकडे बघा पॅन ठेवलाय आणि अगदी थोडंसं तेल टाकतेय. मच्छीला मॅरिनेट करताना मी तेलाचा अजिबात वापर केलेला नाहीये. तर बघा केळीच्या पानामध्येच ही सुरमई फ्राय करतेय. त्याच्यानंतर बघा एक असाच पीस आहे तो मी रव्याचा वगैरे न वापर करताच फ्राय करतेय. बघा जी गाबोळी होती ना ती गाबोळी मी रशामध्ये शिजवून घेतलेली आहे. मी रसाही बनवलाय, तर मी रशामध्ये शिजवून घेतली, मी रसा बनवताना दाखवला नाही. तर आता ही गाबोळी सुद्धा आहे ना बघा अशी छान शिजलेली आहे. तर आता ही सुद्धा केळीच्या पानामध्ये पॅक करणार आहे.
हे जे पॉकेट केले बघा त्याच्यामध्येच ही जी फुटलेली गाबोळी होती ती सुद्धा टाकतीये, म्हणजे हे व्यवस्थित असं पॅक होईल आणि फ्राय करताना ना बाहेर येणार नाही. तर बघा आपलं पॉकेट कुठूनही खुलू नये आणि जो मसाला भरलाय तो बाहेर येऊ नये म्हणून असं व्यवस्थित मी पॅक करते. बघा आपली गाबोळी सुद्धा अशी छान पॅक झालेली आहे, ती सुद्धा फ्राय करायला ठेवते आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हे फ्राय करायचे. तर बघा थोडंसंच तेल टाकलं होतं, आता आपण दुसऱ्या बाजूनी पलटी करून घेऊया. बघा किती छान पलटी झाले, अजिबात त्याच्यातून रस असा बाहेर पडलेला नाही, इतकं व्यवस्थित पॉकेट झालेलं आहे. त्याच्यानंतर बघा एक पीस जो घेतला होता तोही छान असा झालाय. आणि जी गाबोळी आहे, गाबोळीमध्ये तर बघा मी पाणी म्हणजे जो मसाला होता तोही भरला होता. असं एक छान दोन्ही बाजूनी फ्राय करून घेऊया. आणि करायला ठेवलं होतं बघा, त्यालाही आता दहा मिनिटं होत आलेली आहेत. तर बघू शकताय हेही तयार झाले. तर गॅस बंद करते. तर बघा आपलं असं दोन्ही बाजूनी छान फ्राय झालेलं आहे. तर आता आपण काढून घेते मी, गॅस बंद करते. बघा तेलाचा अगदी कमी तेलामध्ये आणि खूप छान मच्छी लागते. गॅस बंद केलाय. तर बघा आपल्या इकडे पॉकेट सुद्धा तयार आहे. बघा एक छान अशी मुलांना गाबोळी फ्राय केली आहे, त्याच्यानंतर सुरमई फ्राय केली आणि ही विदाऊट केळीच्या पानामध्ये सुरमई फ्राय केलेली आहे. आणि इकडे बघा जी स्टीम केली आहे मच्छी ती आहे, आपण अगोदर खोलून बघूया. पानाचा कलर बघा पूर्णपणे बदली झालेला आहे. बघा आपली मच्छी सुद्धा बघूया, मच्छी सुद्धा बघा किती परफेक्ट झालेली आहे. त्याच्यानंतर ही आपली फ्राय मच्छी आहे. आता जी केळीच्या पानात बांधलेली मच्छी आहे ती सुद्धा आपण बघूया.
बघा किती छान पाणी असं सुटलेलं आहे आणि मच्छी बघा आपली, हा हा एक नंबर. तर बघा गाबोळीसुद्धा मी अशी केळीच्या पानामध्ये अशी छान बांधून घेतली होती. बघा कमी तेलाचा वापर करून आपण खूप काही छान छान बनवू शकतो. बघा आपली गाबोळीसुद्धा गाबोळीसुद्धा बघा आपली किती छान तयार झाली आहे, बघू शकताय. तर मित्रांनो बघा आज मी केळीच्या पानामध्ये अगदी मच्छीचे तीन प्रकार केलेले आहेत. इकडे केले भाताबरोबर स्टीम सुरमई केली आहे, ह्याच्यामध्ये अजिबात तेलाचा वापर केलेला नाही आहे. त्याच्यानंतर इकडे फ्राय सुरमई केली आहे, ती पण केळीच्या पानात फ्राय केली आहे, तेलाचा इथेही अगदी किंचित वापर केलेला आहे. आपण जशी नेहमी सुरमई फ्राय करतो तशी ही सुरमई फ्राय केली आहे. आणि इकडे बघा गाबोळीसुद्धा फ्राय करून घेतलेली आहे. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा आणि तुमच्या कमेंटद्वारे मला कळवा बरं का ही recipe कशी झाली आणि तुम्हाला कशी वाटली. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.